श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन कथेमध्ये. तर स्वामींचा एक भक्त खूप गरीब होता, तो ब्राह्मण होता. थोडीफार पूजापाठी करून त्याला थोडंफार जे धन मिळत होते त्याच्यामध्ये तो उदरनिर्वाह करत होता. तेवढ्या पैशामध्ये त्याचं घर पण चालत नसे. त्याचा विश्वास स्वामींवर खूप होता. तो नित्यनियमाने स्वामींच्या मठात जात असे, स्वामींची सेवा करत असे आणि स्वामींच्या नामाचा मंत्र जप जे सेवा असेल ती तो मनापासून स्वामींची करत होता आणि स्वामींवर त्याचा खूप विश्वास होता, खूप प्रेम होतं. त्याच्या घरी एक गाय होती, ती गाय दूध देत नव्हती. आता स्वामींनी विचार केला की आपण आपल्या भक्ताकडे जायचं आणि तिथं जाऊन जेवण करायचं, असं त्यांच्या मनामध्ये विचार आला. जसं त्यांच्या मनामध्ये विचार आला तसेच ते त्या ब्राह्मणाकडे निघाले. ब्राह्मणाकडे गेल्यानंतर दरवाजामधून ते आवाज देतात की कोणी घरात आहे का? आवाज ऐकून ब्राह्मण बाहेर येतो. बघतो तर स्वामी दरवाजामध्ये आले आहेत. तो ते स्वामींना बघून खूप खुश होतो. तो घरात जातो आणि फुलं आणतो, स्वामींच्या चरणाशी अर्पण करतो आणि स्वामींना घेऊन आतमध्ये येतो. घरात स्वामींना बसायला आसन देते आणि स्वामी म्हणतात की मी आज तुझ्या घरी जेवण करायला आलो आहे आणि तुझ्या घरची जी गाय आहे त्या गायच्या दुधाच्या दशम्या मला खायच्या आहेत. आता ब्राह्मण विचारात पडला की ती गाय तर दूध देत नाही, आता मी दशम्या बनव तर कशा बनवू? आता स्वामी तर हट्ट करतायत की मला तुझ्याच घरच्या गायच्या दुधाच्या दशम्या खायच्या आहेत, आता मी करू तर काय करू? तो स्वामींना म्हणतो की स्वामी मी बाजारात जातो, दूध आणतो आणि दशम्या करतो आणि तुम्हाला खायला देतो. स्वामी म्हणतात की तुला समजत नाही का, मी तुला सांगितलं तुझ्याच घरच्या गायच्या दुधाच्या मला दशम्या खायच्या आहेत आणि तू बाजारात जाऊन कशाला दूध आणतोस? असे स्वामी त्याच्यावर ओरडतात. आता तो स्वामींना म्हणतो की स्वामी माझी गाय दूध देत नाही आणि मी तुम्हाला दशम्या कुठून खायला देणार, तर मी बाजारात जाऊन दूध घेऊन येतो ना. स्वामी म्हणतात अशी कशी तुझी गाय दूध देत नाही, चल दाखव तुझी गाय कुठे आहे ते. तो स्वामींना घेऊन गाईजवळ जातो. गाईजवळ गेल्यानंतर स्वामी तिच्या पाठीवरून हात फिरवतात आणि म्हणतात, गौमाता तू कशाला माझ्या मुलाला त्रास देतेस, तू त्याला दूध दे ना, तुझ्या दुधापासून कशाला त्याला दूर ठेवते, एवढा हट्ट चांगला नाही. असे म्हण गाईच्या अंगावरून हात फिरवतात आणि त्या ब्राह्मणाला म्हणतात की जाऊन तू दूध भांडं घेऊन ये आणि गाईचं दूध काढ. चमत्कार असा होतो की जी दूध देत नव्हती ती गाय स्वामींच्या आज्ञेमुळे दूध द्यायला लागते. दूध काढल्यानंतर तो स्वामींना दशम्या बनवतो आणि त्या गाईच्या दुधाच्या दशम्या स्वामींना खायला देतो. स्वामी दशम्या खातात आणि स्वामी त्याला आशीर्वाद देतात. तर हा आहे स्वामींचा चमत्कार. स्वामी कधीही आपल्या भक्तांना दुःखामध्ये बघू शकत नाही. ते सदैव त्यांच्या रक्षणासाठी तत्पर असतात, ते सदैव त्यांच्या रक्षणासाठी धावून जातात. फक्त आपला विश्वास, श्रद्धा आणि स्वामींवर प्रेम पाहिजे. स्वामींवर श्रद्धा असली की अशक्य ही गोष्टी जीवनामध्ये शक्य होतात. तर अशी ही स्वामींच्या चमत्काराची कथा तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा व चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.